amravati जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चिंतेची बातमी आहे. गेल्या पावसाळ्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन आणि कापसाच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक संकट वाढले असून युनायटेड फोरमचे जिल्हाधिकारी कार्यालयात शेतकऱ्यांसाठी 50,000 रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
amravati जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः सोयाबीन आणि कापसाचे पिके या अतिवृष्टीमुळे वाहून गेले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचल्याने पीक संपूर्ण नष्ट झाले. शेतकरी बांधव आता आर्थिक तंगीशी झुंजत आहेत. अनेक शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ आली आहे. या गंभीर परिस्थितीला दृष्टीत घेऊन युनायटेड फोरमच्या वतीने डॉक्टर अलीम पटेल यांच्या नेतृत्वाखाली अमरावतीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात शेतकऱ्यांना प्रत्येक हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी असे आग्रहाने म्हटले आहे. याचबरोबर शेतकऱ्यांना अद्यापही कर्जमाफी मिळालेली नाही, ज्यामुळे शासनप्रती शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे असे डॉक्टर अलीम पटेल यांनी सिटी न्यूजला सांगितले.
amravati जिल्हा सतत 2 महिन्यापासून पाऊस सुरू आहे. पूर्ण जे मेन जे क्रॉप आहे आपला सोयाबीन खतम झालेलं आहे, तूर खतम झालेली आहे, उडीद आहे, सगळं जे आहे ते आता परिस्थिती इतकी गंभीर आहे शेतकऱ्यांची की यांना नुकसान भरपाई होणे अगदी गरजेचं आहे. याच्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत इकडे. 50,000 रुपये एकरी आम्ही आज नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळालीच पाहिजे, त्याच्यासाठी आज निवेदन दिलेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही आलेलो.
युनायटेड फोरमचे म्हणणे आहे की शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत देणे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा ही परिस्थिती आणखी गंभीर रूप धारण करेल आणि शेतकऱ्यांच्या जीवनावर परिणाम होईल.
शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रति एकरी नुकसान भरपाई मिळावी यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे युनायटेड फोरमच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत. सध्या शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत हालाकीची आणि खराब आहे. नैसर्गिक संकटामध्ये शेतकरी सापडलेला आहे. त्या शेतकऱ्याला नैसर्गिक संकटामधून काढण्यासाठी सर्वप्रथम सरसगट 50,000 रुपये प्रति एकरी आर्थिक नुकसान भरपाई द्यावी, ताबडतोब पंचनामे करावे, ताबडतोब सर्वेक्षण करावे आणि विना अट यांना कोणत्याही प्रकारची अट न लावता 50,000 रुपये प्रति एकरी नुकसान भरपाई द्यावी व amravati जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी युनायटेड फोरमच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी.
व शेतकरी बंधू जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपस्थित झालो आहे आणि आमची मागणी ही आहे की amravati जिल्हा ओला दुष्काळग्रस्त करण्यात यावा, कारण यामध्ये शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान झालेले आहे. बुरशीनाशक आणि सगळ्या प्रकारची रोगराई आणि आणि याच्यामध्ये पाण्यामुळे सगळं पराठी वगैरे, सोयाबीन, खूप तूर हे सगळ्या पिकांचं भरपूर नुकसान झालेलं आहे.
तूर
त्याकरिता maharashtra शासनाने amravati जिल्हा दुष्काळ घोषित करावा ही आमची नेटाची मागणी आहे.
आणि शेतकऱ्यांना 50 रुपये हजार रुपये हेक्टर.
आणि येथील शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी.
amravati मधील शेतकऱ्यांचे संकट गंभीर होत चालले आहे. प्रशासनाने लवकरात लवकर या शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई आणि कर्जमाफी संदर्भात निर्णय घेणे गरजेचे आहे.